नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती, एम पी एस सी, तलाठी, जिल्हा परिषद व इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रश्न क्रमांक पहिला.
भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश कोण बनले आहेत? उत्तर आहे सूर्यकांत शर्मा. पुढील प्रश्न आहे, धर्मेंद्र केवल कृष्ण देओल यांचे वयाच्या कितव्या वर्षी निधन झाले? उत्तर आहे एकोणनव्वदाव्या वर्षी. पुढील प्रश्न आहे, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला कोणाचे नाव देण्यात आले? उत्तर आहे दि बा पाटील. मित्रांनो, दि बा पाटील यांचे पूर्ण नाव आहे दिनकर बाळू पाटील. पुढील प्रश्न आहे, पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाला कोणाचे नाव देण्यात आले आहे? उत्तर आहे संत तुकाराम महाराज. पुढील प्रश्न, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण बनले आहेत? उत्तर आहे अरविंद पनगारिया. पुढील प्रश्न आहे, भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती कोण बनले आहेत? योग्य उत्तर आहे सी पी राधाकृष्णन. पुढील प्रश्न आहे, दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणास देण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे राम सुतार यांना. पुढील प्रश्न आहे, मारुती चितमपल्ली हे कोण होते व दोन हजार पंचवीस साली त्यांना कोणता पुरस्कार देण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे निसर्ग ते एक निसर्गतज्ञ होते व त्यांना पद्मश्री हा पुरस्कार देण्यात आला होता. पुढील प्रश्न, नुकतेच जयंत विष्णू नारळीकर यांचे निधन झाले, ते कोण होते? उत्तर आहे ते एक खगोलशास्त्रज्ञ होते. पुढील प्रश्न, महिला क्रिकेट विश्वकप दोन हजार पंचवीसचा विजेता कोणता देश बनला? उत्तर आहे आपला प्यारा देश भारत. तर उपविजेता दक्षिण आफ्रिका बनला, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसची जी ट्वेंटी शिखर परिषद कोणत्या देशात झाली? तर योग्य उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. पुढील प्रश्न आहे, आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर उत्तर आहे रंजना प्रकाश देसाई. पुढील प्रश्न आहे, सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? उत्तर आहे आचार्य देवव्रत. पुढील प्रश्न, सध्या महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक कोण आहेत? सदानंद दाते. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, सदानंद दाते हे नुकतेच रश्मी शुक्ला यांच्या जागी नियुक्त झालेले आहेत.
पुढील प्रश्न आहे, केंद्रीय मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? तर उत्तर आहे राजकुमार गोयल.
पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? योग्य उत्तर आहे राहुल पांडे. पुढील प्रश्न आहे, प्रोजेक्ट महादेवा कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. पुढील प्रश्न आहे, अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आले होते? उत्तर आहे उत्तराखंड. तर एकोणचाळीसावे मेघालय येथे नियोजित आहे. कोणत्या राज्यात बुद्ध सम्यक दर्शन संग्रहालय व स्मारक स्तूपचे अनावरण करण्यात आले आहे? उत्तर आहे बिहार. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले हिंदी माध्यमातील M B B S college कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? उत्तर आहे मध्य प्रदेश. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात बचत गटांच्या उत्पादनासाठी किती जिल्ह्यात उमेद मॉल उभारण्याची घोषणा केली आहे? योग्य उत्तर आहे दहा जिल्ह्यात. पुढील प्रश्न आहे, कर्णधार म्हणून पहिल्या कसोटी सामन्यात शतक झळकावणारा पाचवा भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? उत्तर आहे शुभमन गिल. पुढील प्रश्न आहे, कोणते राज्य मोबाईल आधारित ई वोटिंग सेवा सुरू करणारे भारतातील पहिले राज्य ठरले आहे? उत्तर आहे बिहार. पुढील प्रश्न, वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? उत्तर आहे नवी दिल्ली. नवी दिल्ली येथील जवाहरलाल नेहरू स्टेडियम येथे. पुढील प्रश्न आहे, वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीससाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर उत्तर आहे कंगना राणावत यांची. पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंचवीससाठी यजमान शहर म्हणून कोणाची कोणत्या शहराची निवड करण्यात आली होती? उत्तर आहे विशाखापट्टणम. तर मित्रांनो, एकवीस जून हा योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो, हेही लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताची रँक कितवी आहे? उत्तर आहे तिसरे रँक. पुढील प्रश्न, भारतात किती युनिकॉर्न कंपन्या आहेत? योग्य उत्तर आहे चौसष्ट. तर भारतात चौसष्ट युनिकॉर्न कंपन्या आहेत. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनमध्ये वैज्ञानिक प्रयोग करणारे पहिले भारतीय कोण ठरले आहेत? उत्तर आहे शुभांशु शुक्ला. तर लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनमध्ये वैज्ञानिक प्रयोग करणारे पहिले भारतीय हे शुभांशु शुक्ला ठरलेले आहेत.
पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल कोणत्या धबधब्यावर बांधण्यात आला आहे? उत्तर आहे नापणे धबधबा, जो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न, पंचावन्नवा राष्ट्र दादासाहेब फाळके पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला आहे? उत्तर आहे मोहनलाल. पुढील प्रश्न, पहिला खासदार क्रीडा महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला होता? उत्तर आहे पुणे. पुढील प्रश्न, हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? योग्य उत्तर आहे पंच्याऐंशीवे. पुढील प्रश्न, पहिल्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषकाचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? तर आपला प्यारा देश भारत. पुढील प्रश्न, I P L इतिहासातील सर्वात महागडे अनकॅप्ड खेळाडू कोण ठरले आहेत? योग्य उत्तर आहे कार्तिक शर्मा व प्रशांत वीर यांना प्रत्येकी चौदा कोटी वीस लाखमध्ये सी एस के म्हणजेच चेन्नई सुपर किंग्सने खरेदी केले आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, I P L इतिहासातील सर्वात महागडा विदेशी खेळाडू कोण ठरला आहे? तर तो आहे ग्रॅ कॅमेरून ग्रीन, ऑस्ट्रेलियाचा खेळाडू आहे. पंचवीस कोटी वीस लाखमध्ये के के आर म्हणजेच कोलकाता नाईट रायडर्स या संघाने त्याला खरेदी केले आहे. पुढील प्रश्न, I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण आहे? तर उत्तर आहे ऋषभ पंत. त्याला सत्तावीस कोटी रुपयामध्ये लखनौ सुपर जायंट्स या संघाने खरेदी केले आहे. मित्रांनो, हे तिन्ही प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, पाठच करून ठेवा. येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी हे तीन प्रश्न अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत, त्यामुळे लक्षातच असू द्या. Punjab National Bank P N B कोणत्या पहिला महिला क्रिकेटपटूची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे? उत्तर आहे हरमनप्रीत कौर. मित्रांनो, हरमनप्रीत कौर ह्या सध्या भारतीय संघाच्या कर्णधार आहेत. <clears throat> पुढील प्रश्न, भारताचा पहिला फोटोनिक रडार कोणी विकसित केला आहे? उत्तर आहे D R D O. D R D Ocha long form आहे Defence Research and Development Organisation, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न आहे, देशातील पहिल्या राष्ट्रीय सहकार विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आले आहे? उत्तर आहे त्रिभुवनदास किशीभाई पटेल, जे की गुजरातमध्ये स्थित आहे. पुढील प्रश्न आहे, एकोणीस वर्षाखालील वन डे क्रिकेट स्पर्धेत सर्वात कमी चेंडूत शतक झळकावणारा फलंदाज कोण ठरला आहे? उत्तर आहे वैभव सूर्यवंशी. त्याने बावन्न चेंडूमध्ये शतक झळकावले आहे.
पुढील प्रश्न, भारताचे पहिले तृतीयपंथीय क्लिनिक हैदराबाद येथे असून त्याचे नाव काय आहे? तर उत्तर आहे सबरंग. मित्रांनो, लक्षात घ्या, पहिले तृतीयपंथी क्लिनिक कुठे आहे? तर हैदराबाद येथे आहे. तर त्याचं नाव काय? तर सबरंग, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, अमेरिका पार्टी या राजकीय पक्षाची स्थापना कोणी केली आहे? उत्तर आहे एलन मस्क. अमेरिका पार्टी या राजकीय पक्षाची स्थापना एलन मस्क यांनी केली आहे. पुढील प्रश्न, ब्रिक्स शिखर परिषद दोन हजार सव्वीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर उत्तर आहे भारत. दोन हजार सव्वीस ब्रिक्स शिखर परिषदचे आयोजन हे भारतात होणार आहे. तर दोन हजार पंचवीसचे ब्राझील येथे पार पडला आहे. पुढील प्रश्न आहे, मुंबई शेअर बाजार बी एस ई म्हणजेच बॉम्बे स्टॉक एजन्सी स्थापनेला दोन हजार पंचवीसमध्ये किती वर्ष पूर्ण झाले आहेत? तर उत्तर आहे दीडशे वर्ष पूर्ण झाले आहेत. तर त्याची स्थापना नऊ जुलै अठराशे पंच्याहत्तरमध्ये झाली आहे आणि प्रेमचंद रॉयचंद हे त्याचे संस्थापक आहेत. पुढील प्रश्न आहे, मुंबईतील कर्नाक पुलाचे नाव बदलून काय देण्यात आले आहे? तर उत्तर आहे सिंदूर पूल. पुढील प्रश्न, मानव आणि हत्ती संघर्ष मिटण्यासाठी कोणत्या राज्याने गजमित्र उपक्रम सुरू केला आहे? तर उत्तर आहे आसाम. तर मानव आणि हत्ती संघर्ष मिटण्यासाठी कोणत्या राज्याने गजमित्र उपक्रम सुरू केला आहे? तर आसाम, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, यू पी I सेवा लागू करणारा पहिला आफ्रिकन देश कोणता ठरला आहे? उत्तर आहे नामिबिया. पहिला आफ्रिकन देश यू पी I सेवा लागू करणारा नामिबिया देश आहे. पुढील प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची किती किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत? तर उत्तर आहे बारा किल्ले. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, या बारा किल्ल्यांपैकी अकरा किल्ले हे आपल्या महाराष्ट्रात आहेत, तर एक किल्ला हा तमिळनाडू राज्यात आहे, ज्याचे नाव आहे जिंजी किल्ला. पुढील प्रश्न आहे, पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर आपला महाराष्ट्र राज्य. कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिले राज्य हे आपले महाराष्ट्र ठरले आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न. अशाच प्रकारचे विविध चालू घडामोडीचे प्रश्न बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.